महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, जीवनपटावरील एक शैल्यचित्र असं म्युझियम, शिल्प शिल्पचित्र असं म्युझियम अ, फलटणमध्ये होत आहे आणि ती एम I technology युक्त असं आहे. म्हणजे एखादं जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील क्षण घ्यायचा असेल, उदाहरणार्थ चवदार तळ्याचा, तर ते चवदार तळ्याचा सत्याग्रह कसा झाला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीमधूनच स्वतः आपल्याला बोलल्यागत तो चवदार तळ्याचा सत्याग्रह आपल्या समोर मांडण्यात येणार आहे. असं भलं मोठं दिमागदार असं म्युझियम खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर फलटणमध्ये उभं करत आहेत. त्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं तालुक्यातूनच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं मी आभार मानतो की या मोठ्या कामासाठी त्यांना फलटणची निवड केली. त्याचबरोबर या कामासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आणि आमदार सचिन पाटील यांनी मोलाचं असं सहकार्य केलं आणि या कामासाठी अ, ज्यांच्याकडे मागणी केली ते म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब, त्याचबरोबर दुसरे उप- तिसरे उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे साहेब यांचेही मी आभार मानतो की त्यांना फलटण सारख्या या शहरामध्ये एवढं मोठं म्युझियम उभं केलं आहे आणि निश्चितच या म्युझियमचा फायदा जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रातील लोकांना निश्चितच घेता येईल आणि महाराष्ट्रातली लोक हे म्युझियम पाहण्यासाठी फलटण या ठिकाणी येतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांचं मनापासून आभार मानतो की त्यांना भारतीय भारतीय जनता पार्टीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे अ, जीवनपटावरील अ, शिल्पचित्र अ, संग्रहालय आहे ते उभं करण्यासाठी प्रयत्न केले, त्याच्याबद्दल मी त्यांच्या वतीनं अ, प- भारतीय व जनता पार्टीचं सर्व अ, मंगळवार पेठेतील जनतेच्या वतीनं आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.